मित्रांनो, sukhmhanjenakkikayasta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माई गौरीला सुगंधीने सांगितलेले सर्व काही सांगून टाकतात. तेव्हा गौरी धक्क्याने माईंना पेच भरू लागते. तेव्हा माई तिला गौरी तुला याचा अर्थ कळतो का असं विचारतात. तेव्हा गौरीचे डोळे भरून येतात व ती मानसीच्या भाषेत सांगायचे झाले तर जयदीपने सर्व डन करून टाकले असं सांगते. तेव्हा माई तिला तू अशी कशी गं बोलू शकतेस असं व्याकुळ होतच विचारतात. त्यावर गौरी माईंना किती पण झाले तरी काळीज तुटते, माझा जयदीप माझा राहिला नाही हे मात्र नक्की असं सांगते. तर तेव्हा माई गौरी मी तुझ्यावर अन्याय होऊ देणार नाही, तू आता जा, वेळ झाली आहे, त्यांना कळाले तर पंचायत होईल असं गौरीला सांगतात. तेव्हा त्यांनीच मला हे सर्व करायला सांगितले असं गौरी बोलते. तर माई गौरीला यामागे नक्कीच त्यांचा काहीतरी नवा डाव असेल असं सांगतात. ते ऐकून गौरी माईंना असू द्या की माई, आपल्याला त्यांना हरवायचे म्हटल्यावर त्यांचा खेळ तर खेळायलाच हवा असं सांगते. गौरीचे ते बोलणे माईंना पटते. मला जयदीपचे तोंड पण पाहू वाटत नाही, मला कुणाशी बोलायचे पण नाही, तू अधूनमधून इथे येत जा, आता आपल्याला चोरून भेटण्याची पण गरज नाही, आता तू जा असं माई सांगतात. तर गौरी माईंच्या पाया पडते. तेव्हा माई खुश होत गौरीला लगेच मिठी मारतात. तेवढ्यात दादा ते पाहतात व खुश होतात आणि मोठ्याने आवाज देतात. तेव्हा दादांना पाहून दोघींना मोठा धक्का बसतो. माई दादांना तुम्ही समजता तसे काही नाही म्हणून सांगतात. त्यावर दादा माईंना मालकीनबाई कालपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नव्हतात, आज कशा राहिल्या हा चमत्कार फक्त गौराबाईच करू शकतात असं सांगतात. तर तेव्हा गौरी नाटक करत दादांना विमानतळ मी या घरासाठी नाटक करत होती असं सांगते. तेव्हा दादा गौरीला नाटक करता करता तुम्ही केव्हा गौराबाई होऊन जाल ते तुम्हालाच कळायचे नाही असे सांगतात. तेव्हा माई गौरीला तिथून जाण्यासाठी सांगतात. तर गौरी लगेच तिथून निघून जाते. तर इकडे देवकी हेडफोन घालून खूप नाचत असते. तेवढ्यात शालिनी तिथे येते व देवकीला काय झालं असं विचारते. तर तेव्हा देवकी शालिनीला दोन लॉटऱ्या लागल्या आहेत, एक म्हणजे आमच्या यांना जॉब लागला, तर दुसरी म्हणजे तुमच्या कृपेने भावड्या व मानसीचे लग्न होणार अन या घराला भावड्याचा वारस मिळणार म्हणजे सर्व काही माझे होणार असं सांगते. ते ऐकून शालिनीला मोठा धक्काच बसतो. तेव्हा हे सर्व काही मी केले आहे असं शालिनी देवकीला सांगते. तेव्हा देवकी शालिनीला तुम्हाला मी फुल न फुलाची पाकळी देणार असं बोलते. तर तेव्हा ते ऐकून शालिनीची सटकते. मी अख्खाचा अख्खा प्लॅन उलटून टाकेन असं शालिनी रागाने देवकीला बोलते. तेव्हा देवकी हसून असे तुम्ही करू शकत नाही, आता तुम्हाला माघार घेता येणार नाही असं हसतच सांगते. तेव्हा मी काय करते तुला दाखवू का असं शालिनी देवकीला बोलते.
तेव्हा देवकी तुम्ही दाखवायच्या अगोदर मीच तुम्हाला दाखवते, माईंना जाऊन सर्व काही खरं सांगून टाकते अशी धमकी शालिनीला देते. तेव्हा ऐ बावळट, तुला खूळ लागले का असं शालिनी देवकीवर भडकतच बोलते. तेव्हा देवकी शालिनीला आता तुमच्या हाती काहीच लागणार नाही, या सगळ्यात फक्त माझाच फायदा होणार असं म्हणत पुन्हा खूप नाचू लागते. ते ऐकून शालिनी मनातल्या मनात ही बरोबर बोलत आहे, जेवढे नाचायचे तेवढे नाचून घे, तुला मला जमिनीवर आणावेच लागेल असं मनाशी ठरवते व लगेच तिथून निघून जाते. देवकी मात्र खूपच खुश असते. आणि त्यानंतर गौरी व जयदीपची धडक होते. तेव्हा तुला बघून चालता येत नाही का असं जयदीप गौरीवर भडकतच विचारतो. तेव्हा गौरी जयदीपची माफी मागत तुला कुठे लागलं तर नाही ना असं प्रेमाने विचारते. तेव्हा गौरीचे ते बदललेले रूप पाहून जयदीपला मोठा धक्काच बसतो. परंतु तेवढ्यात गौरी मोठ्याने हसते व जयदीपला चिकण्या म्हणत चिडवते. तेव्हा दादा पण तिथे येतात व कसला आवाज झाला असं जयदीपला विचारतात. तर तेव्हा गौरी दादांना हा चिकण्या मला जाणूनबुजून धडकला, याला वाटतं की मी खरीच गौरी आहे असं सांगते. तेव्हा ते ऐकून जयदीप पुन्हा गौरीवर भडकतो. तेव्हा दादा जयदीपला शांत करत जयदीपच्या वतीने गौरीची माफी मागतात व मालकीणबाईंना बरं वाटावं म्हणून हे नाटक असेच चालू ठेवा अशी दादा गौरीला विनंती करतात. तेव्हा गौरी शांतपणे लगेच तिथून निघून जाते. त्यानंतर मानसी देवकीकडे येते व देवकीला वंस अशी हाक मारते. तेव्हा देवकी दरवाजा बंद करते व कोणी पाहिले तर मला दहा प्रश्न विचारतील असं मानसीला सांगते. तेव्हा त्यात खोटे काय आहे, मी तर ठरवले आहे की संधी बघून या घरातून पळून जायचं असं मानसी बिनधास्तपणे देवकीला सांगते. तेव्हा देवकी मानसीला तू वेडी की खुळी झालीस असं बोलते व खूपच घाबरते. तेव्हा अनिलशी लग्न करून तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठी मी का बळी देऊ असं मानसी विचारते. तेव्हा तुम्ही शालिनी वहिनींना काय म्हणालात असं मानसी विचारते. तेव्हा देवकीला मोठा धक्काच बसतो. माझे चुकले, मला माफ कर, माझी बोलताना जीभ घसरली असं देवकी सांगते. तेव्हा मानसी देवकीला या सर्वांमध्ये माझा आणि अनिलचा खूप मोठा वाटा आहे, त्यानंतर शालिनी वहिनींचा, मग तुमचा वाटा आहे. आणि हे सगळे फसू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे अशी कडक शब्दात मानसी देवकीला धमकी देते व पुढे काय काय करायचे ते सर्व देवकीच्या कानात सांगते. ते ऐकून देवकी ताळ्यावर येते. तर दुसरीकडे शालिनी गौरीला झोपेतून उठवते. तेव्हा गौरी शालिनीवर खूपच भडकते. तेव्हा चुकले म्हणत शालिनी तिची माफी मागते.
तेवढ्यात देवकी तिथे येते. तेव्हा शालिनी देवकीवर गौरीचा राग काढते. देवकी मानसीच्या प्लॅनप्रमाणे माईंनी गौरीला सूप बनवायला सांगितले आहे असं बोलते. तेव्हा गौरी मी करणार नाही असं कडक शब्दातच सांगते. तेव्हा शालिनी गौरीला आपण एक काम करू, तू सूप बनवू नकोस, तुला देवकी सूप बनवून देईल असं सांगते. तेव्हा ते ऐकून देवकी रडकुंडीला येते व सूप बनवण्यासाठी नाईलाजाने होकार देते. तर तेव्हा शालिनी गौरीला तू फक्त सूप घेऊन माईंकडे जा असं सांगते. तर गौरी वैतागाने होकार देते. त्यानंतर गौरी सूप घेऊन माईंकडे जाते. तेव्हा माई झोपलेल्या असतात. गौरी माईंना उठवते, परंतु माई उठत नाही. तेव्हा बरं झोपा, नंतर सूप आणते असं गौरी बोलते व गुपचूप दरवाजा बंद करून घेते आणि माईंजवळ जाऊन असंच माई तुमच्या पायाजवळ बसावंसं वाटतं, बाकी डोके कुणाचे का असेना, परंतु आयडिया खूप भारी निघाली, आपल्याला चोरून भेटायची गरज नाही. आता आपले आधीचे दिवस परत येतील का असं गौरी माईंना विचारते. वाटेत खूप वादळ आहेत, जिला मी बहिणीसारखे मानले त्या मानसीचे वादळ, जिला तुम्ही घरात घ्यायला तयार नव्हतात त्यांना मी हट्ट करून घरात ठेवून घेतले त्या शालिनीचे वादळ अन सगळ्यात मोठे वादळ म्हणजे माझा जयदीप. माई तुम्हीच मला सांगा एवढे सगळे मी पार कशी करणार, मला माझ्याच घरात सोंग घेऊन राहावे लागत आहे. आपण या नशिबाच्या खेळातून बाहेर पडू, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत ना असं गौरी सांगते व लगेच तिथून निघून जाते. तेव्हा समोर झोपलेली माई नाही तर शालिनी असते. ते सर्व ऐकून शालिनी डोक्याला हात लावते. तर सर्व काही प्रकार पाहून शालिनीला मोठा धक्का बसलेला असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की देवकी शालिनीला आता गौरीबरोबर माई पण आहेत, आता आपल्याला तिला हरवायला किती वेळ लागेल सांगता येत नाही असं भीतीनेच बोलते. तेव्हा शालिनी देवकीला पुढील प्लॅन सांगते. तर गौरी माईंना देवकी शालिनीचे वागणे आजकाल खूप बदलले आहे, त्यांना नक्कीच काहीतरी समजले असेल का असं सांगते. तर.